प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
आमच्या जीवनात आई काय असते आणि बाप काय असतो एवढं ऋण जरी लक्षात आलं ना तरी कीर्तन सफल झालं, संपलं आपलं कीर्तन. ज्यांच्या जीवनातून एखादा डोळा निघून जातो ना दादा, त्याला डोळ्याची किंमत विचारा गड्या. ज्यांच्या जीवनातून एखादा तरुण तडफदार मुलगा मरण पावतो ना, ते आई बापाजवळ जाऊन बसा गड्या, त्या मुलाचं दुःख काय असतं म्हणून. ज्यांच्या जीवनातून एखादा तरुण ताईचा, तरुणपणात एखाद्या ताईचा जर पती जात असेल ना दादा, तरुणपणात जर आपली एखाद्या ताई विधवा होत असेल ना, त्या ताईला विचारा गड्या पतीचं दुःख काय असतं म्हणून. ज्यांच्या जीवनातून आई निघून गेली, माय निघून जाते ना दादा, त्यांना आईचं दुःख विचारा गड्या. आणि ज्यांच्या जीवनातून बाप निघून जातो ना, त्यांना बापाचं दुःख विचारा गड्या. काय हसते होती आई आणि काय हसतो होतो आमचा बाप. 2 दिवस जर आमच्या घरात आमचा बाप नसल ना दादा, घर असं सुन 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 वाटतो. कुठंतरी गावाला गेले असेल तर 2 दिवसात परत येईल. कुठं जर तीर्थयात्रेला गेले असेल ना तर महिनाभरात परत येईल. पण कायमची जर त्या निजधामाला निघून गेला ना, तो बाप आणि ती आई आम्हाला कधीच पाहायला मिळत नाही, कधीच पाहायला मिळत नाही. काय असतो तो बाप. आईचं अनेक वेळेस आपण बोलत राहतो, पण आज बापाचं विषय असल्या कारणाने बापाचं महत्व बघू बघा. आणि बापाचं तर लेखित एवढा जीव असतो गड्या, एवढा जीव असतो ना, ज्या ज्या वेळेस आता दिवाळी जवळ येतील ना, दिवाळी दिवाळी, त्या प्रत्येक दिवाळीला आपल्या बापाला लेकीची सारखी सारखी 15 दिवस दिवाळी अंतरात राहते तरी सुद्धा 15 दिवसापासून माझी तायडी येणार बरं का, माझी तायडी येणार. आणि बापाला कधी जरी वाटलं ना दादा, कधी जरी वाटलं ना माझं मन हलकं व्हावा, समाधान व्हावा, याच्याकरता महाराज बापाचं फक्त एकच ठिकाण असतं गुरुजी, ते म्हणजे लेकीचं घर. आणि लेकीच्या घरी जाऊन एक दिवस जरी चक्कर मारला ना तर बापाला असं वाटतं आता समाधान मिळालं गड्या, समाधान मिळालं. काय असतो तो बाप, गेल्यानंतर कळतं गड्या, ज्याचं जळतं ना दादा त्यालाच कळतं.
आज माझ्याही जीवनात महाराज गेल्यानंतर कळतं, ज्याच्या जीवनात घडली का घटना त्यावेळेस बाप कळतो महाराज. गुरुजी मी आपल्या याच विद्यापीठात MA केलं गड्या, आणि MA करत असताना आज माझ्या वडिलांना जाऊन 12 वर्ष झाली गुरुजी, 12 वर्ष. आणि विद्यापीठात MA करत असताना माझ्यासोबत अनेक मित्रमंडळ होते आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या बापाचा सकाळ संध्याकाळ फोन यायचा, काही पाहिजे का, भेटायला येऊ का, पैसे पाठवायचे का, असं ज्या ज्या वेळेस म्हणायचे ना दादा, त्या त्या वेळेस माझ्या प्रत्येक वेळी डोळ्याला पाणी यायचं गड्या. आज आपलाही बाप असताना कमीत कमी फोन तरी केला असतो. बाप असतो नव्हतो, बाप असतो गेल्यानंतर कळतं. आज मुलाला नोकरी लागली म्हणून साऱ्या गावात पेढे वाटणारी आई सर्वांनी सांगितले, पण माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे याच्याकरता 10-10 लाखाची बॅग घेऊन फिरणारा बाप कधी आमच्या लक्षातच येत नाही, बाप कधी आमच्या लक्षातच येत नाही. कृष्ण परमात्म्याला वाढवणारी यशोदा आणि देवकी सर्वांनी सांगितले, पण श्रावण महिन्यामध्ये रात्रीच्या 12 वाजता नाका तोंडापर्यंत जाऊन देणारा वसुदेवासारखा बाप माझा कृष्ण वाचलाच पाहिजे असा म्हणणारा वसुदेवासारखा बाप माझ्या कधी लक्षातच आला नाही, आपल्या कधी लक्षातच येत नाही. राम वनवासाला जातात, राघव वनवासाला जातात म्हणून रडणारी कौशल्य सर्वांनी सांगितले, पण राम राम करता आमचा दशरथासारखा बाप मरण पावतो ना, तो बाप कधी आमच्या लक्षातच येत नाही हो, बाप कधी लक्षातच येत नाही. जाता जाता दोनच गोष्टी सांगून जाईल, तेवढे अंडरलाईन करा, सफल झाला आपलं कीर्तन. ज्यांना संसार चांगला करायचा ना त्यांना बाप कळायला पाहिजे गड्या, ज्यांना परमार्थ चांगला करायचा ना त्यांना पाप कळलं पाहिजे. ज्यांना पाप कळाला ना त्यांचा संसार सुजलम सफलम झाल्याशिवाय राहणार नाही, ज्यांना पाप कळलं ना त्यांचा परमार्थ सुजलम सफलम झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका ना दादा, ज्यावेळेस शुकाचार्य भागवत करायचे ना त्यावेळेस गाय आणि वाघ एका ठिकाणी असायचे, ज्यावेळेस ज्ञानोबाराय प्रवचन करायचे ना त्यावेळेस साप आणि मुंगूस एका ठिकाणी असायचे, ज्यावेळेस तुकोबाराय भजन करायचे ना त्यावेळेस मांजर आणि उंदीर एका ठिकाणी खेळत होती. पण ऐका ना दादा, आम्ही कितीही कथा कीर्तन केले तर आमच्या कीर्तनातून कथेतून गाय वाघ एका ठिकाणी येणार नाही, साप आणि मुंगूसही एका ठिकाणी येणार नाही. पण इथून मागे का नसेना, इथून पुढे होत नाही. आपल्या आईबापाची चांगल्या चांगल्या पद्धतीने सेवा करतील एवढं जरी घडलं ना तरी आजचं वर्ष श्राद्धाचं कीर्तन या ठिकाणी सफल झालं. तुम्हाला आपल्यालाच नाही, आज महाराष्ट्रातील जाणता राजा, रयतेच राजा, गरिबांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज देखील सुद्धा एक दिवस ढल ढसा रडले गड्या. 1674 ला राज्याभिषेक झाला, 32 मन सोन्याच्या सिंहासनावर राजे विराजमान होते. दिवसभर माहोलही भरलेला होता गड्या, डोक्यात सोन्याचा मुकुट होता. पण ऐका ना, ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस आई जिजाऊ आई साहेबाच्या दरबारात गेले ना राजे, तर ढल ढसा ढल ढसा रडायला लागले गड्या.
त्याच वेळेस आई साहेब म्हणायला लागले, राज का रडता तुम्ही, तर आज आनंदाचा दिवस आहे तुमचा, का रडता? सांगितलं आई साहेब 32 मन सोन्याच्या सिंहासनावर विराजमान होतो, दिवसभर माहोलही भरलेला होता, पण ऐका ना आई साहेब, हा डोक्यातला सोन्याचा मुकुट पाहण्याकरता आज तुमच्या कपाळावरचं कुंकू म्हणजे आमचे वडील शहाजी राजे असते ना तर किती आनंद झाला असता त्यांना, किती आनंद झाला असता. म्हणून बापाचं अनन्य साधारण महत्व आहे. अनेक पर्वकाळ तुमच्या आमच्या जीवनात येतील आणि जातील गड्या, पण एक पर्वकाळ असा आहे बघा ना, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज यांची शताब्दी आपण पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण भारतभर बघितली. याच्याही नंतर येणारी पर्वणी 60 वर्षांनी कोणती? कपिला षष्टी, 18 वर्षांनी कोकिळा व्रत, 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभ, 3 वर्षांनी अधिक मास धोंड्याचा महिना किंवा पुरुषोत्तम मास, एका वर्षाला संक्रांत, 6 महिन्याला चंद्र सूर्यग्रहण, एका महिन्यामध्ये अमावस्या पौर्णिमा चतुर्दशी, 15 दिवसाला एकादशी द्वादशी, हे अनेक पर्वकाळ पर्वण्या तुमच्या आमच्या जीवनात येतील आणि जातील गड्या. पण एक सांगू का, एकदा का आमच्या जीवनातून बाप निघून गेला ना आणि एकदा का आमच्या जीवनातून आई निघून गेली ना, हा पर्वकाळ आम्हाला कधीच पाहायला मिळत नाही ना. तो पर्वकाळ हा आजचा दिवस आहे महाराज. म्हणून अशा पद्धतीनं माय बाप केवळ कासे तेने न जावे तीर्थासे, किंवा तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे, आणि याच्याही पुढे सकळ तीर्थाची अधुरे जे का माता पितरे. एवढी सेवा घडली पाहिजे, एवढी सेवा नाही तीर्थयात्रेला जाणं झालं तरी चालेल, पण एवढी सेवा घडली पाहिजे का शेवटी शेवटी आपल्या आई बापाच्या मुखातून एकच वाक्य बाहेर पडलं पाहिजे गड्या, ते कोणतं? शेवट तो भला माझा बहु गोड झाला. अशा पद्धतीने अनन्यसाधारण महत्व आहे. अनेक कविता आहे बापाचे. बाप स्वाभिमानी बाना, बाप कनखर कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खसळ तू पाया तेव्हा कोसळते घर, बाप थकल्यावर ते त्याचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर बाप स्वाभिमानी बाना. आणि आईचेही आनंद करे. विजला हो नंदा दीप, कसा जाऊ मी मंदिरी, सावळी ग माझी आई मला किती ग प्रेम देई. विजला हो नंदा दीप, कसा जाऊ मी मंदिरी, आई ग तुझे उपकार, आई ग तुझे उपकार. 9 महिन्याने 9 दिवसाने केले कृतार्थ जन्म देवोनिया देवोनी थोर मला संस्कार. आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार.
माझे तुका म्हणे माझे माझे तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर जन.
पिटले पितरा तेरुन पिटले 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 तेरुन.
फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे ऋण, आ फिटले पितरा फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण, फिटले पितरांचे ऋण. वा. फिटले पितराचे ऋण. आ
फिटले पितराचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
झालेले सेवा अखिल परब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंगा परमात्मा पांडुरंगाच्या चरणी, वैकुंठवासी आमचे क्षीरसागर सर यांच्या चरणी आजचे कीर्तन पुष्प श्रद्धांजली म्हणून त्यांच्या चरणावर या ठिकाणी समर्पण करतो. ज्यांच्या वतीने या ठिकाणी येण्याचा योग सहयोग माझ्या जीवनात प्राप्त झाला. पुन्हा एकदा महाराष्ट्राचं खूप मोठं वैभवभूषण, आवाजात एक नजाकत आणि गोडवा, स्वभाव अगदी गोडवा आहे. सर्वांचे आमचे आदरणीय आमचे सुरडकर गुरुजी यांच्या वतीने या ठिकाणी येण्याचा योग. आणि खरं तर आमच्या सरांचा परिवारही पाठीमागून आमचे संजय सर असतील, अगदी गोड आनंद वाटला या परिवाराला भेटून. पाठीमागा ताई असतील, सगळ्यांनाच या ठिकाणी सुंदर सर्वांनी मिळून या ठिकाणी नियोजन केलं. आधी करून या कार्यक्रमाची खूप मोठा आज एवढं मोठा उत्सव तयार झाला असेल, वर्ष श्राद्धाचं एवढं मोठं वातावरण तयार झालं असेल, तर त्यातल्या त्यात आमच्या गुरुजीचं हे सुंदर नियोजन. एकदा गुरुजींकरता आमचे जोरदार टाळी वाजा गड्या, एवढं गोड नियोजन करून. जय विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज, करा क्षमा अपराध महाराज.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.